बातमी आहे मनसेच्या बैठकीची. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुंबईतील नेते पदाधिकाऱ्यांना मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोनच पक्षाच्या कार्यकर्त्यांची तळागाळात ताकद आहे. या दोन पक्षाव्यतिरिक्त बाकी पक्षांची मुंबईत एवढी ताकद नाही असं सूचक वक्तव्य राज ठाकरेंनी या बैठकीत केलं. तर गटाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या कामाला लागावं आणि मनसेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्या तपासाव्यात अशा सूचना राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना raj thackeray म्हणालेत की मनसे गटाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या कामाला लागावं. मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्या तपासाव्यात. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांची तळागाळात ताकद आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या व्यतिरिक्त इतरांची मुंबईत ताकद नाही.